नमस्कार मंडळी, आज आपण चविष्ट आणि झणझणीत अशी शेवभाजी कशी करायची ते बघणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे गॅसवरती मी पातेले ठेवलेले आहे. पातेल्यामध्ये आपल्याला साधारण 3 ते 4 चमचे तेल ओतायचे. तेल छान गरम झाल्यानंतर आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरं आणि मोहरी घालायचे. जिरं मोहरी छान तडतडल्यानंतर पाव चमचा हिंग घालायचे. हिंग घातल्यानंतर मी बारीक चिरून घेतलेला कढीपत्ता घातलेला आहे. कढीपत्ता घातल्यानंतर इथे मी 2 मध्यम आकाराचे किसून घेतलेले कांदे घातलेले आहेत. कांदा इथे तुम्ही किसून घ्या किंवा तुम्ही मिक्सरमधून बारीकसुद्धा वाटू शकता. तर आता हा कांदा आपल्याला साधारण 2 ते 3 मिनिटभर छान असा तेलावरती परतून घ्यायचा आहे. तर इथे जवळजवळ 3 मिनिटं झालेले आहे आणि कांदा पण आपला छान परतला गेलेला आहे. आता हा कांदा मी बाजूला केलेला आहे. आता यामध्ये आपल्याला साधारण 2 चमचे बेसन पीठ घालायचे आहे आणि आता हे बेसन पीठ आपण यावरती परतून घेणार आहोत, म्हणजेच भाजून घेणार आहोत. बेसन पिठामुळे आपली जी ग्रेव्ही आहे ती थोडीशी दाटसर होते. तर आपण 2 मिनिटभर छान असं हे खरपूस असं भाजून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता बेसन पीठ छान भाजलं गेलेलं आहे. आता या कांद्यामध्येच आता आपण हे बेसन पीठ मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपल्याला साधारण अर्धा चमचा आलं लसणाची पेस्ट घालायची आहे. आलं लसणाची पेस्ट नसेल तर तुम्ही इथे आलं आणि लसूण किसणीवरती किसूनसुद्धा घालू शकता. तर इथे छान असं परतून घेऊया, म्हणजे आले लसणाचा कच्चेपणा निघून जाईल. तर इथे छान असं परतलं गेलेलं आहे आणि कांद्याला छान असं तेलसुद्धा सुटलेलं आहे. या स्टेजला आता आपण इथे एक मोठ्या आकाराचा टॅमॅटो मी मिक्सरमधून त्याची प्युरी तयार करून घेतलेली आहे, ती आता यामध्ये घालायची आहे आणि छान अशी परतून घ्यायची आहे. टॅमॅटो घातल्यानंतर पुन्हा आपण 2 ते 3 मिनिटभर याला परतून घेणार आहोत, म्हणजे हा टॅमॅटो छान असा कांद्यामध्ये एकजीव होईल. आता टॅमॅटोची प्युरी पण छान एकजीव झालेली आहे. आता यामध्ये आपण मसाले घालणार आहोत. सुरुवातीला अर्धा चमचा धनापूड घालायची आहे. धनापूड घातल्यानंतर पाव चमचा हळद घालायची आहे. हळद घातल्यानंतर आता आपण यामध्ये 1 चमचा लाल तिखट घालणार आहोत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. लाल तिखट घातल्यानंतर इथे मी 1.5 चमचा कांदा लसूण मसाला घालत आहे आणि चवीनुसार मीठ घालायचे. इथे आपल्याला मिठाचं प्रमाण कमीच ठेवायचं आहे, कारण आपण जेव्हा शेव घालणार आहोत त्या शेवेमध्ये सुद्धा मीठ असते. तर आता हे छान असं एकजीव करून घेऊया, मसाले सर्व एकजीव करून घेऊया. आता मसाले जळू नये यासाठी मी यामध्ये गरम पाण्याचा वापर करत आहे. अगदी साधारण 3 ते 4 चमचे आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे.
आणि आता छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. हे मसाले जसजसे एकजीव होतात तसतसं या ग्रेव्हीला छान असं तेल सुटतं. तर आता आपण साधारण 2 ते 3 मिनिटभर असंच परतून घेऊया. मसाले व्यवस्थित परतल्यानंतर याच्यावरती आता आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि 2 ते 3 मिनिटभर याला वाफ द्यायची आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता 2 ते 3 मिनिट झालेले आहेत आणि आपल्या ग्रेव्हीला छान असं तेल सुटलेलं आहे. आता या स्टेजला आपण अर्धा तास गरम पाण्यामध्ये भिजत ठेवलेले काजू घालणार आहोत. काजू घालणे ऑप्शनल आहे, परंतु काजू घातल्यामुळे आपल्या शेवभाजीला छान अशी टेस्ट येते. तर इथे मी अर्धा तासासाठी गरम पाण्यामध्ये काजू भिजत घातले होते, ते छान असे भिजले गेलेले आहेत आणि आता या ग्रेव्हीमध्ये छान परतून घ्यायचे. आणि आता या स्टेजला आपण यामध्ये गरम पाण्याचा वापर करणार आहोत. तर इथे आपल्याला जितकी ग्रेव्ही बनवायची तितकं यामध्ये पाणी घालायचं आहे. तर इथे जवळजवळ 1.5 ग्लास मी इथे पाण्याचा वापर करत आहे. हे पाणी गरम करून घेतलेलं आहे, गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. तर छान आता हे एकजीव करून घेऊया. एकजीव झाल्यानंतर आता यावरती 4 मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे. आणि इथे जवळजवळ 4 मिनिटं झालेले आहे आणि तुम्ही इथे बघू शकता शेवभाजीची ग्रेव्ही आपली तयार झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला शेव घालायची आहे. इथे मी 1.25 वाटी शेव घालत आहे. शेव तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. तर आता शेव घातल्यानंतर फ्रेश अशी आपल्याला यावरती कोथिंबीर घालायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त गरमागरम अशी आपली शेवभाजी तयार झालेली आहे. अगदी चविष्ट झालेली आहे आणि झणझणीत झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.